झाली आता.
भीती, हा, याची सगळी जबाबदारी पोलिसांवर. ह, तुमच्यावर काही मात्र काही झालं तर त्याची सगळी जबाबदारी जी आहे ते पोलिसांची असणार आहे. ह, स्पष्टपणे
सर, पोलीस
आम्हाला न्याय नाही मिळाला.
सांग, स्पष्टपणे सांग. हा, झोपलेले आतापर्यंत झोपलेले होते, ह, आता आम्ही सहन करणार नाही. ह?
आम्हाला
झालेली घटना, आरोपी नेला.
आता मी तुम्हाला बोलतो, आम्ही हे जितकं थांबा, थांबा एक मिनिट. आता जितकं पण झालं ते ठीक आहे, सगळं बोलू लागले, आता जेवढं पण झालं, फक्त माझं आता एवढंच म्हणणं आहे, आता ही जी केस आहे ही तुमच्या हातात घ्या. आता हे तुमच्यावर सगळं, म्हणजे आम्ही पण आता कोणावर हे करणार,
काही नाही झालं तर आम्ही पूर्ण परिवार आत्महत्या करू.
मतलब ये सब
नाही नाही आत्महत्या करणं हे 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 उपाय नसतं, हे उपाय नसतं.
पर्याय नाही त्यांच्या हाताला
आपल्याला फाईट करावं लागणार आहे.
आम्हाला मारणार.
त्यांच्या आई हे काय ताकद आहे फाईट
आत्महत्या करणं काय खूप सोपं आहे.
ते जर सुटले ते जर सुटले ना, ते अशी बी आम्हाला मारणार आहे.
करायला? हा, असे मारणार आहे.
त्याच्यामुळे डायरेक्ट आम्ही आत्महत्या करून घेतो. ते जर सुट.
ही केस तुमच्या हातात तुमच्याकडे.
कोण कोण आहे गडे माणूस, कोणी थांबत नाही, ज्याच्या त्याच्या उद्योगाला जाते.
आम्ही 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 एक एक निवेदन तयार करू आपल्या मार्फत की आपल्याला या केसमध्ये काय काय आहे ते पोलीस कमिशनरांना देऊ आणि याच्यामध्ये जे जे झालेलं आहे त्याचा सगळं सविस्तर आपण त्याच्यामध्ये उल्लेख करू. आणि जे आपल्याला समजा मी स्पष्टपणे सांगली आहे, खूप दुर्दैवाने सांगावं लागतं की अशा केसेसमध्ये काही महिन्यानंतर त्यांना बेल मिळणार, ते बाहेर येणार आणि पुन्हा ते तसंच होणार आहे. म्हणून आपण हे मागणी करायला पाहिजे की हे फास्ट ट्रॅक कोर्ट, जलद गतीचं कोर्ट असतं, की त्याच्यामध्ये दररोज त्याची हिअरिंग व्हायला पाहिजे. नाही, त्यांच्याकडे बंदूक असेल तर ते लायसन्स बंदूक आहे का, नाही आहे तर वेगळा केस त्याच्यावर रजिस्टर करायला पाहिजे. आर्म्स ऍक्ट मध्ये कुठल्याही प्रकारचा बेल मिळत नाही. ज्यांच्याकडे इलिगल बंदूक आहे ते आपल्याला शोधावं लागणार आहे. आम्ही पोलिसांना प्रश्न विचारू की त्यांच्याकडे बंदूक आहे, मग लीगल बंदूक आहे का त्यांनी असं दादागिरी करण्यासाठी आणलेलं आहे? मग ते असेल तर ते वेगळा एफ आय आर त्यांच्यावर फाईल करायला लावू आपण. आणि हे स्पष्ट, हे खरी गोष्ट आहे की जोपर्यंत तुम्हाला राजनैतिक संरक्षण मिळत नाही मोठ्या लोकांचा, अशी हिंमत कोणाची होणार नाही आहे की पोलीस काय वाकडा करणार, आमच्या आमच्या मायबाप बसलेले आहे, हे सगळं सोडून द्या. पण आपण हक्कासाठी, न्यायासाठी आणि एक आपल्या घरचा माणूस गेलेला आहे, आता याचा पुढे काय, आपल्याला तर फाईटच करावं लागणार आहे ना. आणि मी आपल्याला शब्द देतो, जिथे जिथे आपल्याला आमची गरज लागेल, आमचे मित्र आहे त्यांना विचारा तुम्ही की त्यांच्या एका प्रकरणामध्ये मी कशा त्यांना हे केलं होतं. आम्ही
साहेबच होते आपल्या सगळ्या गोष्टी, साहेब असल्यामुळे आपल्याला.
आम्ही तुम्हाला जे काही असेल, आणि पोलिसांनाही आम्ही स्पष्टपणे सांगतो, एक तर ते कोण पोलीसवाला होता त्याच्यासाठी आम्ही वेगळं होतोय कंप्लेंट रजिस्टर करून त्यांच्यावर कारवाई करावा लागणार, करावा आपण सांगू पोलिसांना. आणि हे हे जे प्रकरण घडलेलं आहे, म्हणजे हे तर आश्चर्य वाटतं की म्हणजे काल असं झालं आणि आज एका महिलाला ज्याच्या देणं घेणं नाही आहे
तिची तोंडात मारली, पाहुणीच्या तोंडात मारली.
डायरेक्ट तो अंगावर तोंडात आणाय आणले त्यांना.
त्यांना मारणं.
गाडीवर बसवलं आणि तिथं चौकात उतरून दिलं.
त्यांनी सोडून दिलं इथं.
आमच्या डोळ्यासमोरच काढलेलं.
टू व्हीलर इथं तीन तीन फोर व्हीलर असताना त्यांचे ते टू व्हीलर वर नेलं आणि त्या कोपऱ्यावर फेकून दिलं त्यांना.
मग पोलिसांनी डायरेक्ट पोलीस स्टेशन मध्ये न्यायचं सोडून दिलं इथून चौकामध्ये सोडून आणि बाईच्या अंगावर हात टाकून आणि या माणसाला बुक्क्या मारून चिमटा घेऊन.
गायब कर दिया, गायब, उनको गायब कर दिया.
आहे का?
कोणा नेलं
आता तुम्ही अ?
आता तिथं घेऊन गेलो त्याला, आता घेऊन गेलो.
काय इथे सोडलं म्हणे, कोण घेऊन गेलं?
म्हणजे लोकांची
नाही नाही नाही,
इथे चौकात सोडलं म्हणे.
सर, मला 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 एक प्रश्न
अरे आमचा आमचा कर्मचारी आहे, त्याला घेऊन गेले
काय मोटरसायकल? हा,
सर, ते
नाही,
असं नाही.
कर्मचारीचं नाव सांगा ना मला.
आपण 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 मी आपण सोडणार नाही, आपण सोडणार नाही.
कोणते
सर, मला हे इतकी हिंमत कुठून येत आहे? म्हणजे आपण पोलीस इथे उपस्थित आहे, पोलीसच्या मौजूदगीमध्ये यांना मारणं, त्यांना मारणं, त्या महिलाला मारण्यास म्हणजे इतकी दादागिरी कशासाठी?
मारलं. तुम्ही केलं नाही मग तुम्हाला काय लागलं? तुम्ही केलं नाही ना, मग तुम्हाला काहून लागलं? आम्ही बोललो तर.
आपण एन सेव्हन एन सेव्हन सर सर मला हे सांगायचं आहे, या
काय ओरडले साहेब? ऐका तुम्ही.
अहो, या सरांकडे पण गेलते मी,
मुलांनी जे सांगितलेलं आहे, आपल्याकडे कोणी एक काय नाव होतं ते जगताप, जगताप नावाचा की माझ्याकडे यायचं नाही, खुपसून टाक एकाला, ह नंतर ये माझ्याकडे, असं प्रकारचे पोलिसांनी उत्तर द्यायचं.
सरांकडे पण गेलते मी.
मग त्याच्यावर काही होणार नाही होणार नाहीतर आम्ही कशाला यायचं साहेब? तुम्ही सांगा ना आम्हाला की आम्हाला पोलिसांची गरज नाही आहे, ते हत्यार ठेवत असतील तर आम्ही आम्हालाही सांगा आम्हाला काय करायचे आहे, आम्ही सक्षम आहे ना करण्यासाठी.
तोंडावर आहे.
तुम्ही सांगा आम्हाला की नाही आम्हाला पोलिसांची आवश्यकता नाही, अशा प्रकारचे उत्तर देत असेल तर
नाही ना, असं बोलणं हेच नाही, बरोबरच नाही,
आम्ही सीपीआय ऑफिसला गेलो,
आमची
योग्य नाही.
यांनी
अपेक्षा हे आहे ते कोण पोलीसवाला आहे जगताप, त्यांची रिपोर्ट तयार करून सीपी साहेबांना पाठवा साहेब.
Sir, yes sir,
आणि या केसमध्ये जे जे सुटलेले आहे, म्हणजे एक दिवस आज सगळ्या पेपरमध्ये सगळ्या मीडियामध्ये असून सुद्धा कोण इतकं हे आहे गुंड की जे आपल्या समोर इतकी हिंमत करतात त्या महिलाला. माझी विनंती आहे साहेब, त्या महिलेचा एक एफ आय आर वेगळं रजिस्टर करा साहेब.
yes.
आपण एफ आय आर तुम्ही कंप्लेंट द्या आपली, आणि कंप्लेंट करून त्यांचं नाव सहित द्या, काही का घाबरण्याचं हे नाही आहे.
हो हो आहे.
आता या लोकांना भीती याची वाटते की साहेब आम्ही पाच मिनिटासाठी आलेलो आहे, आता जाणार आम्ही, त्याच्यानंतर असाच
तुम्ही यांनी पाहिलं ना आता,
नाही नाही नाही,
प्रकारचे असाच प्रकारचे
हे नव्हते, हे नव्हते त्यांनी.
लोक पण वाढवले कुठं दिले तरी त्याच्यात इकडे एक लेडीज आणि एक जेंट्स लिहिलेला आहे, परत इथं लोक वाढवत आहे.
फक्त काय आहे की फक्त फक्त मारणारे लोकांच्या विरोधात नाही, याच्यामध्ये कॉन्स्पिरसी काय आहे, कॉन्स्पिरसीमध्ये कोण कोण लोक येत आहे.
ये ये
म्हणजे जेव्हा हे सगळं प्रकरण होत होता तर लोक कुर्सीवर बसत होते, हसत होते, तर त्याच्यामध्ये कॉन्स्पिरसीचाही अँगल, कॉन्स्पिरसी अँगलचाही एक हे शोध काढा.
त्यांच्या देखत झालं सर ते.
Yes
आणि यांच्यावर काही झालं ना सर, मतलब मग मग आम्ही सोडणार नाही साहेब. आम्ही पोलीस कमिशनर ऑफिस पर्यंत इतका मोठा मोर्चा काढणार आणि फक्त हे लोक नाही, पूर्ण शहराला आम्ही इकट्ठा करू.
yes sir,
अशा प्रकारची दादागिरी थोडी असतात साहेब. इतके सारे कंप्लेंट्स देऊन काही दखल होत नाही,
ते म्हणे तुम्ही कंप्लेंट आता कंप्लेंट दे म्हणे तू परत.
दहा दहा पंधरा पंधरा कंप्लेंट दिल्यानंतरही काही होत नसेल तर काय उपयोग काय आहे?
थर्टी कंप्लेंट सर, तीस कंप्लेंट सर.
आणि सर हे याच्या बाबतीत जे कोणी असेल त्यांना शोधून काढा, अरेस्ट करा आणि या केसला आपण फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये आपल्याला.
तर आता आम्हाला
असं झालं तुम्हाला जाऊन देऊ
मध्ये तुम्ही ना.
आता या आपल्या समोर मी सांगितलं, तुमच्या घरावर, तुमच्या लोकांवर काहीही झाला याची संपूर्ण जबाबदारी पोलिसांची असणार आहे.
वाटवायला एक घाबरल्यामुळे. तर आता आम्ही गेले.
हा? आणि नाही पोलीस जबाबदारी घ्यायला तयार असेल तर आम्ही आहे.
आम्ही गेलो काय करायचं?
थांबा, साहेबांनी
पोलीस जबाबदारी घ्यायला तयार नसेल तर आम्ही आहे.
साहेब आहे, साहेबांनी सांगितलं ना, जशाच तसे उत्तर देणार साहेब.
हा?
थांबा, आता सांगितलं का शब्द साहेब.
तुमच्या घरावर किंवा आपल्या घरातले कोणत्याही माणसावर अशा प्रकारचा कुठलाही आता हे काही प्रकरण झालं तर याची सगळी जबाबदारी जी आहे ते पोलिसांची आहे. किती दिवस बंदोबस्त ठेवायचा आहे ते त्यांच्या हे आहे, त्यांनी बघावं ते. पण या लोकांना न्याय मिळाला पाहिजे सर.
येस
कारवाई करणार आहे ते कोण जगताप आहे, कॉन्स्टेबल असेल, जे काही असेल
येस
पंचवीस तीस जण येते मंडळातले पोर.
तर त्याची एक तक्रार करा, नाही तर आम्ही त्याच्यासाठी नाही का आपल्या पोलीस स्टेशनवर मोर्चा घेऊन येणार.
येस.
अशा प्रकारचे आम्ही हे सहन करणार नाही. काळजी करू नका. सगळे लोक आहेत तुमच्या सोबत.
लागलेले.
सॉरी.
नाही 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 नाही.
आणि हे लाजवणारी गोष्ट आहे, हे सगळ्यांना सांगतो मी. जे या एरियामध्ये राहणारे जे युवक आहे ना, जे कुणालाही हादरून टाकणारी घटना होती, जे व्हिडिओ आम्ही बघितलं ना की कशा प्रकारे ते स्कूटरवर घेऊन जात आहे, स्कूटर पडलेली आहे, मग स्कूटर उचलत आहे, ते कोणीही यायला तयार नाही, कोणी मर्द नाही आहे ते. अशा प्रकारचे
बघणारे लई आहे.
हे घातले त्यांनी,
कोणीच पाहिलं.
फक्त याच्यावर झालेला आहे असं नाही आहे, तुम्हीही येतात.
हे टाकले बांगड्या, याच्यावरच नाही अन्याय, सगळ्यावर अन्याय तो.
सगळ्यावर अन्याय तो.
भरले बांगड्या,
म्हणजे आज त्यांचा विजय झालेला आहे इथं.
त्यांचाच विजय आहे इथं.
व्हिडिओ व्हिडिओ काढत होते व्हिडिओ.
बांगड्या व्हिडिओ काढत होते काल, बहुत होते ते हसत होते माहिती का?
येणारा म्हणजे साथ देणारे लोक होते साहेब, म्हणून हे व्हिडिओ काढ, पण आमच्या माणसं वाचवलं नाही या लोकांनी.
त्यांना व्हिडिओ पाठवले त्यांनी काढून.
व्हिडिओ काढीत होते कालपर्यंत, व्हिडिओ काढीत होते आमचे.
मेला काय का सर? जिथं मौत पडली तर त्यांनी व्हिडिओ काढून त्यांना पाठवले.
मी तुम्हाला शब्द देतो की जोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार आहे आम्ही
हा, आणि हे लोक वरून गंमत पाहत होते.
वरून व्हिडिओ काढले त्यांनी.
तुमच्या सोबत आहोत. ठीक आहे? जोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही, आता
सर, आम्हाला न्याय पाहिजे.
त्याला फाशी झालीच पाहिजे, त्याला फाशी झालीच पाहिजे.
आपण स्वतः जाऊन काय साहब आप जाइए, हाँ, कुछ नहीं होता है इसके अंदर. ये ऐसे गुंडे मवालियों को रोज सुबह शाम हम देखते हैं इसके अंदर.
हे बघा सर, अजून अजून एक गोष्ट, त्यांचा त्यांचं घरदार इथं राहतो.
तर यांना फाशीची शिक्षा करा तुम्ही.
कुछ भी रहा बिल्कुल आधी रात को बोलना उसमें, आधी रात को बोलना.
आमचा कामाचा माणूस घातला या राक्षस आहे साहेब. आमचा कामाचा माणूस होता हा.